बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे वरिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर के डी कदम यांचा कार्यकाल समाप्त झाल्याने त्या जागेवर नवनियुक्त डॉक्टर एल बी पवार सर यांची प्राचार्यपदी निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व नवनियुक्त प्राचार्यांचा परिचय प्राध्यापक घोडके यांनी करून दिला. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब आर एन शिंदे यांनी सेवानिवृत्त झालेले डॉक्टर के डी कदम यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब यांनी आपल्या भाषणातून कदम सरांनी केलेल्या कार्याचा गौरव केला. त्यांनी केलेल्या कामाच्या आठवणी व्यक्त करताना बाळासाहेबांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. असे सोजवळ व्यक्तिमत्व आज आमच्यापासून दुरावले जाणार याचा अर्थ या प्राचार्यांनी शाळा व विद्यार्थी यांच्यावर केलेले संस्कार व प्रेम हे व्यक्त होते. तर नवनियुक्त डॉक्टर प्राचार्य एल बी पवार सर यांना शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करत त्यांच्या आसनापर्यंत त्यांना नेऊन पदभार दिला. यावेळी डॉक्टर पवार सर म्हणाले, मी या कॉलेजचा पदभार स्वीकारला. माझ्यावर या महाविद्यालयाची मोठी जबाबदारी आली आहे. तरी या कॉलेजचा प्रगतीचा आलेख कसा उंच होईल, संस्थेचे नाव उच्चतम स्थानी नेण्यासाठी मी प्रयत्न करीन. माझ्या सहकाऱ्यांनी मला सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. तर सेवानिवृत्त डॉक्टर के डी कदम यांनी संस्थेतून निवृत्त होताना मला अतीव दुःख होत असून मी आज ज्ञानार्जनापासून वंचित होणार आहे याचे शल्य त्यांना वाटले. माझ्या हातून प्राचार्य पदावर असताना विद्यार्थी, शिक्षक अथवा कर्मचाऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर त्या माझ्या पदरात द्या असे म्हणत त्यांनाही आपले अश्रू अनावर झाले. तसेच यावेळी कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज शेठ जैन यांनी या संस्थेत प्राचार्य एल बी पवार सर यांच्या हाती सूत्रे घेतली, त्यांचे स्वागत करत संस्थेसाठी आपले योगदान महत्वाचे राहील असे सांगितले. तसेच यावेळी प्राध्यापक एल जे गवळी यांनीही सेवानिवृत्त होणारे प्राचार्य व नवीन आलेले प्राचार्य दोघांचेही मनोगत व्यक्त करून स्वागत केले व त्यांनी दिलेले सहकार्याची आम्ही ऋणी राहू इच्छितो असे सांगितले. तर ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी नवीन प्राचार्यांना शुभेच्छा देऊन आपण या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून तसेच संस्था हे आपले कुटुंब आहे या पद्धतीने आपण कार्य कराल, आपणाकडून या संस्थेचा यापुढे नक्की विकास होईल अशी भावना व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागतही केले. तसेच निरोपार्थी डॉक्टर के डी कदम यांचाही सत्कार केला. याच वेळी या कॉलेजमधील शिक्षकेतर कर्मचारी ताराचंद चौरे रिटायर झाले, त्यांचाही संस्थेमार्फत चेअरमन बाळासाहेब शिंदे यांनी शाल श्रीफळ देऊन तसेच प्राचार्य के डी कदम यांनी त्यांचा सत्कार केला. या कर्मचाऱ्यांविषयी चेअरमन बाळासाहेब शिंदे व प्राचार्य के डी कदम म्हणाले, या कॉलेजच्या प्रांगणात जे हिरवळ अथवा झाडे दिसत आहेत ती झाडे जगवण्यात व कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा आहे. नव्हे तर त्यांनी या झाडांवर आपल्या मुलांप्रमाणे प्रेम करून वेळोवेळी पाणी देऊन या माळरानावर ही झाडे जगवली. त्यांचीही आठवण आम्हास येत राहील. त्यांना करमले नसल्यास त्यांनी या कॉलेजमध्ये केव्हाही येऊ शकतात असे सांगून त्यांनाही निरोप दिला. यावेळी संस्थेचे chairman Balasaheb Shinde, vice chairman Surendrarao Marathe, college कमिटीचे चेअरमन धनराज सेठ जैन, संस्थेचे संचालक एच आर गांगुर्डे, कॉलेज कमिटीचे चेअरमन सेवानिवृत्त कर्मचारी ताराचंद चौरे, माजी प्राचार्य ए बी मराठे, माजी प्राचार्य डब्ल्यू व्ही सिरसाट, प्राध्यापक खोडके, डॉक्टर योगेश नांद्रे, डॉक्टर सतीश मस्के, प्राध्यापक L J Gawale, C N Gharte, doctor प्राध्यापक एच एन बिरारीस, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप तसेच शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक खोडके यांनी केले तर आभार प्राचार्य doctor L B Pawar sir यांनी मानले.
आलेच. असा त्यांचा स्वभाव. म्हणजे त्यांनी काय काम केलं नाही, म्हणजे हे जे ऐकून शिपाई काम ऐकत नाही, क्लार्क काम ऐकत नाही, की त्यांनी स्वतः यायचं, लेटर टाईप करायचं, स्वतः झाडायचं, स्वतः कुलूप उघडायचं. काय सांगताना मलाही लाज वाटते की त्या माणसाने काय काम केलं नाही. असा माणूस म्हणजे अण्णा दादा मी जसं काम केलं त्यांच्या लाईनीत ते बसले, त्यांच्यासारखं त्यांनी काम केलं. म्हणजे आम्हाला मॅनेजमेंटला खरोखर असा प्राचार्य कधी मिळणार नाही. म्हणजे माझी तर अपेक्षाच होती की त्यांनी जे पुढं कार्य सांभाळावं, पण ते योग नाही. हे जाऊ द्या, काय नाही. साठी मॅनेजमेंट रडते त्याच्यासारखं दुसरं त्यांचं कौतुक नाही दुसरं काही. आपल्या पृथ्वी तलावावर फक्त चंद्र तारे, फक्त तारे चंद्र रात्री दिसतात, आपल्याकडे दिवसा दिसून राहिले. ही याचीच मोरे सर आणि ताराची चौरे याचीच ही पुण्य शेवटपर्यंत आपल्याकडे हे ताराचंद राहणार आहे.
सर्वांनी असं वागावं, पुढच्या येणाऱ्या प्राध्यापकांना, प्रिन्सिपलला तुमच्या सर्वांकडनं सहकार्य मिळावं एवढीच माझी अपेक्षा आहे. या कॉलेजचं रोपटं जे आता आम्हाला सांभाळायला दिलं यांनी, एवढंच आम्हाला फक्त सांभाळायचं आहे. नाही तर काही वेळेला असं वाटतं की कॉलेजची जागा, की कॉलेज गेलं तरी चालेल, नको आता हे. म्हणजे प्रत्येकाला रिक्वेस्ट करावं लागते, कॉलेजची काय परिस्थिती आहे, घरचं काही काम असताना हे जात नाही. परवा मराठी सरांना सांगावं लागलं मला की कॉलेजला कुलूप लावा, त्यांना घरी पाठवा. अशी कळकळ कोणी करणार नाही. परवाची गोष्ट, त्यांना अर्जंट काम होतं, सुपरविजन. विद्यापीठाने नेमलेलं काम सुद्धा आपलेच प्राध्यापक, प्राध्यापक तोरवडे सर, शासनाने नेमून दिलेलं काम, तुम्हाला सुपरविजन दिलेलं आहे, तुम्ही नाकारता का? तर साखरून पिंपळायला यावं लागेल. ही अशी काय प्राध्यापकाची टेंडन्सी? ते काही घरचं काम नाही, कदम सरांचं घरचं काम नाही, यांनी काम सांगितलं, तिला एक्सटर्नल मिळालं.
झालं सर. म्हणजे आम्ही नॅकच्या बाबतीत फडके सरांनी, आम्ही सर्व स्टाफने, स्टाफने ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याचं चीज झालं. जर सरांनी, साहेबांची आई वारलेली आणि आम्ही जेव्हा मी फडके सर गेलो त्या प्रसंगी सुद्धा आमचं जे स्वागत केलं, तो माझं चीज झालं सर. ते आमचं मात्र म्हणून नेहमी अण्णांविषयी ऐकायचो, पण अण्णांचा सहवास आम्हाला काय लागला नाही. नेहमी मी जॉईन होण्याच्या आधीच काही अण्णांची खुणा झाली.
यांची प्राचार्य पदासाठी स्तुत्य अशी निवड केलेली आहे. ते आपल्यात उपस्थित झालेले आपल्या सर्वांच्या वतीनं मी नवीन प्राचार्य डॉक्टर लहू पवार सर यांचं सहर्ष स्वागत करतो. Welcome साहेब यांना विनंती करतो की आपण नवीन प्राचार्य म्हणून नियुक्त प्रोफेसर डॉक्टर लहू पवार सर यांचं संस्थेच्या वतीने स्वागत करा.
फुलं उमलायला लागले ते. जेव्हा त्या खुर्चीवर बसेल ना, जरा जोरात टाळ्या.
राहिले फोटो. ये ना या. पुरा कव्हर झाला पाहिजे.
सगळे येत आहे.
उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व आदरणीय सन्माननीय सदस्य, दहिवेल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बिरारी सर आणि या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य माननीय के डी कदम सर, मला या पदासाठी माझी निवड केली. मला हे पद आज त्यांनी दिलं, योग निवड समितीच्या माध्यमातून त्यांनी पद दिलं, म्हणून मी सर्वप्रथम पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे मनापासून आभार मानतो. या पदासाठी मॅनेजमेंट बरोबर मला सर्व जे काही प्राध्यापक असतील, शिक्षकेतर बंधू असतील, या सगळ्यांची साथ जर असेल तर आपल्याला या महाविद्यालयाचं जे रूप आहे ते अजून वेगळ्या पद्धतीने फुलवता येईल. आणि त्या कामासाठी खरोखर मी स्वतःला अगदी आत्मविश्वासाने सांगू शकतो की या महाविद्यालयाचं रूप आपण विद्यार्थी संख्येच्या माध्यमातून वाढवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. विद्यार्थी संख्या असली तर सगळ्या गोष्टी सुरळीत पार पार पडत असतात. सगळ्या तीनही शाखांना, कला, वाणिज्य, विज्ञान, तिघही शाखांना चांगला न्याय कसा देता येईल, प्रत्येक विषयासाठी पुरेशी विद्यार्थी संख्या आपल्याकडे कशी असेल याचा मी सर्वोपरी प्रयत्न करेन. आणि कोणत्याही प्राध्यापकावर नवीन शैक्षणिक धोरणात अनेक ठिकाणी चर्चा होतात की नवीन शैक्षणिक धोरणामुळे कार्यभारावरती परिणाम होऊ शकतो असं बरेच जण म्हणतात, पण मला वाटतं की कोणत्याही प्रकारचा नवीन शैक्षणिक धोरणाचा महाविद्यालयाच्या विद्यार्थी संख्येमुळे प्राध्यापकांवर परिणाम होणार नाही असं मला वाटतं. आणि त्यासाठी आपल्या हातात आहे या गोष्टी, जो परिणाम होणार आहे किंवा तो का कशा प्रकारे होईल, तो होऊ नये याच्यासाठी सर्व आपल्या हातातल्या गोष्टी आहेत आणि त्या आपण सगळेजण मिळून नक्कीच चांगल्या प्रकारे यशस्वीपणे कार्यभार वाढवू. कार्यभार वाढला तर सगळ्याच गोष्टी कुठल्याही प्रकारचं शासना शासन दरबारी असेल, विद्यापीठासाठी असेल, तर चांगल्या प्रकारे अगदी ज्याला आपण एक हेल्दी डॉक्युमेंट, चांगला असा कागद आपण सबमिट केला तर कोणत्याही प्रकारचे इफेक्ट आपल्या या कोणत्याच कर्मचाऱ्यावर किंवा महाविद्यालयावर होणार नाही याची मी नक्कीच संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ग्वाही देतो आणि हे महाविद्यालय अजून उंचीवर पोचवण्यासाठी मी सर्व
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.